भारतीय शेअर बाजार कसा चालतो? तर भारतीय शेअर बाजारात दोन प्रकारे चालतो. एक म्हणजे प्राथमिक बाजार, म्हणजेच की IPO, जे की आपण वरती बघितलं होतं. जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदाच आपले शेअर्स लोकांना विकायला काढते तेव्हा ती इनिशियल पब्लिक ऑफरिंग द्वारे प्राथमिक बाजारात आणते. येथे गुंतवणूकदार थेट कंपनीकडून शेअर्स खरेदी करतात. याचा मुख्य उद्देश कंपनीसाठी भांडवल गोळा करणे हा असतो. तर IPO मध्ये जे आपण शेअर्स खरेदी करतो ते आपण सरळ सरळ मालकाकडून शेअर्स खरेदी करतो. म्हणजेच की त्याच्या अगोदर समजा एक रिलायन्स कंपनी आहे, त्याच्यामध्ये अंबानीची पूर्णतः 100% हिस्सेदारी आहे, पण आता त्यांना पैशाची गरज पडली आहे, त्यांना आता नवीन फॅक्टरी टाकायची आहे. तर मग त्यांनी काय विचार केला की आपण IPO नेऊया. मग त्यांनी काय केलं की स्वतःकडे 50% हिस्सेदारी ठेवली आणि 50% जे हिस्सेदारी होते त्याचे छोटे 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 शेअर्स तयार केले आणि ते लोकांमध्ये वाटले. लोकांकडून त्यांनी त्या शेअर्सच्या बदल्यात पैसे घेतले आणि ते आपल्या कंपनीच्या ग्रोथसाठी त्यांनी ते पैसे वापरले. आता जे पहिले कंपनी 100% स्वतःच्या मालकीची होती ती आता त्याच्यामध्ये लोकसुद्धा आल्यापायी ती आता कंपनी सार्वजनिक झाली. जसं की आपण मागे LIC बद्दल ऐकलं होतं. LIC ह्या पूर्णतः गव्हर्नमेंटची हिस्सेदारी होती, पण नंतर त्यांनी IPO आणला, त्याच्यामध्ये काही लोकांना हिस्सा दिला, जेणेकरून ती आता सार्वजनिक कंपनी झालेली आहे. आणि IPO मध्ये कशा प्रकारे आपण पैसे लावू शकतो, कशा प्रकारे आपण IPO खरेदी करू शकतो, हे सुद्धा आपण आता येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढचे सुद्धा व्हिडिओ दिसतील. अजून सोप्या भाषेत जर IPO जर समजून सांगायचं झाला तर समजा एखादा बिल्डर आहे, बिल्डरनी काय केलं की प्लॉटिंग पाडली आणि त्याच्यातले काही प्लॉट स्वतःकडे ठेवून घेतले आणि काही प्लॉट आता त्यांनी लोकांना विकले. आता आपण जो प्लॉट घेतलाय तो आपण आता बिल्डरकडून विकत घेतलाय, म्हणून त्याला प्रायमरी मार्केट म्हणतात. का तर आपण जो मेन मालक होता त्याच्याकडून आपण तो आता प्लॉट विकत घेतलाय. आता त्याच्यानंतर दुय्यम बाजार म्हणजेच की सेकंडरी मार्केट. सेकंडरी मार्केट म्हणजे काय? IPO मध्ये विकलेले शेअर्स शेअर बाजारामध्ये लिस्ट होतात. कुठे लिस्ट होतात? तर NSE मध्ये आणि BSE मध्ये लिस्ट होतात. म्हणजे ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे त्यांचा मालकी आता हक्क गेला आहे, आपल्यासारख्या सामान्य लोकांनी IPO मधून ज्यांनी ज्यांनी ते स्टॉक्स खरेदी केले त्या सर्वांची लिस्टिंग म्हणजेच की आपल्या स्टॉकची लिस्टिंग होती ती NSE आणि BSE मध्ये झालेली असती आणि आपण तिथून आता खरेदी आणि विक्री करतो. समजा आता मी बिल्डरकडून प्लॉट विकत घेतलाय, पण आता मला तो प्लॉट विकायचा आहे, तेव्हा आपण वापस बिल्डरकडे जातो का? तर नाही. आपण काय करतो, दुसऱ्या कोणत्या तरी सामान्य माणसाला विकतो. त्याच्यानंतर तो सामान्य माणूस दुसऱ्या कोणाला तरी विकतो. जे हे सगळा जो व्यवहार होतो त्याला सेकंडरी मार्केट म्हणतात. म्हणजे आता कंपनीने जी हिस्सेदारी विकली होती ती विकलेली हिस्सेदारी माझ्याकडे आहे, आता माझ्याकडे तो स्टॉक आहे, पण मी आता कंपनीला नाही विकत. मी काय करतोय की दुसऱ्या एखाद्या सामान्य माणसाला विकतोय. तो दुसरा सामान्य माणूस तो स्टॉक तिसऱ्या सामान्य माणसाला विकतोय. म्हणजेच की हा सर्व व्यवहार हा दुय्यम बाजारात म्हणजेच की सेकंडरी मार्केटमध्ये होतो.
आणि हे कोणामार्फत होतो? NSE आणि BSE मार्फत होतो व्यवहार पूर्ण. हे जे स्टॉकची खरेदी विक्री होती हे एक्सचेंज मार्फत होतात आणि हेच दोन मोठे एक्सचेंज आहेत. ह्यांच्या नावातच एक्सचेंज आहे. एक्सचेंज कसं काय आहे तर ह्यांनी स्टॉक्सची खरेदी आणि विक्री पूर्णतः पार पाडतात म्हणून ह्यांना एक्सचेंज म्हणतात. ह्याच्यात दोन एक्सचेंज कोणते आहेत? NSE national stock exchange आणि दुसरं आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच की BSE. ह्या दोघांवर आपल्या स्टॉक्सची खरेदी विक्री होती. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा माझ्याकडे एखादा प्लॉट आहे, तो प्लॉटची आता मला मालकी हक्क दुसरं कोणाला तरी द्यायचा, म्हणजेच की मला तो प्लॉट विकायचा आहे, तर मी हा व्यवहार कुठं जाऊन करणार? तर मी जाणार रजिस्टर ऑफिसला आणि ज्या माणसाला प्लॉट पाहिजे त्याच्या नावानं मी तिथं रजिस्ट्री करणार, बरोबर? मी माझा प्लॉट विकणार. सेम समजा माझ्याकडे कोणता स्टॉक असेल तर मी ते स्टॉक दुसरं कोणाला विकला तर हा सर्व व्यवहार कोणामार्फत होतो? तर NSE मार्फत आणि BSE मार्फत होतो. जसं आपण प्लॉटच्या बाबतीत रजिस्टर ऑफिस काम करतंय तसं सेम टू सेम काम NSE आणि BSE स्टॉकच्या बाबतीत करतात, शेअर्सच्या बाबतीत करतात. आणि ह्याच्यावर सुद्धा आपण एक छोटी रील बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल की हे एक्सचेंज नेमकं करतात काय. जेव्हा तुम्ही शेअर खरेदी करता किंवा विकता तेव्हा तुमची ऑर्डर याच एक्सचेंजवर पूर्ण होते. या सर्व व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि गुंतवणूकदाराच्या हिताचे रक्षण करण्यासाठी सेबी ही संस्था काम करते.